तर बघा आता हा पलटूया. म्हणजे या बिया खायला, हे बघा, तुम्ही सुद्धा बिया खाल्ला की नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नमस्कार मंडळी, तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच्छ YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Saurav. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे ना एकदम खास असणार आहे, कारण आहे ना आपण दरवर्षी एक व्हिडिओ आपली शूट करतो दरवर्षाप्रमाणे. तर यंदासुद्धा आपण आहे ना आता एक आपल्या दरवर्षीचा आवडता मे महिन्यातला कार्यक्रम म्हणजेच बिया भाजायचा. तर सुक्या बिया आहेत ना काजूच्या, त्या भाजून खाण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे. कारण जे आपण बियांची भाजी करून खातो आणि दुसऱ्या आहेत ना, तर ज्या भाजून खाण्याची मजा आहे ना ती काही औरच आहे. त्याच्यामुळे आहेत ना असे ते आपण बाहेरून कॉईन काढून आणतो ना बियांचे, हे जे मशीनमध्ये, त्याला आहे ना थोडं चिकाचा वास येतो. ते थोडं थोडं नंतर नाही ना त्यांचा वेगळा वास येतो, त्याच्यामुळे आहे ना चिकाचा त्या आपण भाजून खाण्याची मजा आहे ना ते खरपूस भाजून एकदम जबरदस्त लागते. तर कोकणात सगळीकडेच केलं जातं असं बिया, सुक्या बिया भाजून. तर आता मम्मीने इकडे चुलीची वगैरे तयारी केलेली आहे. तर आता फक्त आपल्याला त्यावरती पत्रा ठेवायचा आहे छोटावाला, आणि त्यावरती बिया आपल्याला भाजायच्या आहेत. तर चला आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. पण तुमच्याकडे सुद्धा तुम्ही बिया भाजल्या की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे व्हिडिओ कसे वाटतात ना मला नक्की सांगायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करू आणि एकदम व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्यासोबत डिजिटली आपला आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मम्मीने इकडे आता पाठीमागे आहे ना चुली आहे, तुम्हाला चूल माहितीच आहे. तर जे नवीन सबस्क्रायबर असेल ना आपल्या, त्यांना कदाचित यावर्षीची आपल्या इकडे सर्व काही माहिती नसेल, पण आपल्या जुन्या आहेत त्यांना सर्वांना माहितीच आहे. तर चला आपण आता व्हिडिओला स्टार्ट करू आणि आजचा आपल्या बिया भाजायचा जो आपण बेत केला आहे ना तो आपण आज बिया भाजायला सुरुवात करूया. तर त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन आहे ना तर आपली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर तुम्हीसुद्धा बिया नक्की भाजा. तर चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करू. तर इकडे बघता ना आता इकडे चूल पेटवली आपण, जरा तिला आहे ना थोडीशी आणखीन त्याच्यामुळे टाकूया. तर इकडे मम्मीने मागाशी पेटवली नव्हती, पण ती जरा वाऱ्याने परत विजली, तर आपण तिला परत आपण पेटवूया आता. आणि मी आता पटकन आहे ना ही चूल आहे ते पेटवून घेतो आणि मग भेटूया. तर हे बघा या साईडला आपल्या बिया रेडी आहेत, इकडे आपण चूल रेडी करून हा आपला पत्रा. तर चला पटापट आपण आता चूल पेटवून घेऊया. तर म्हणजे आपला आहे ना या साईडला आपला विस्तव आहे ना तो आग पेटवून झालेली आहे. आपण आता या साईडला आपला तो तवा आहे ना तो ठेवावरती आणि आता बिया भाजायला घेऊया. तर चला, हा आपला दरवर्षीचा एकदम जबरदस्त तवा आपला, तो आता आहे ना दरवर्षी वापरून वापरून आहे ना पातळ झाला, पण जेवढा पातळ तेवढं तो लवकर शेकेल. तर चला आता आपण बिया आहेत ना ते भाजायला घेऊया.
म्हणजे आता इकडे होतं ना या साईडला आपण आता ठेवलेला आहे तवा. तर आता बिया आहेत ना आपल्याकडे, एवढ्या बिया आहेत बऱ्याच आहेत, अजून खूप आहेत, पण आता सगळ्यात एकदाच पुढे भाजणार ना ते संपून जातात, त्यामुळे आपण थोडा थोडा भाजू. तर आता आपण यावर्षीच्या पहिल्याच बिया आपण आता भाजायला घेणार आहोत. तर चला आता आपण बिया टाकून घेऊया आणि व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आता बिया भाजूया. हे बघा आपल्या एकदम आहे ना इकडे जबरदस्त एकदम क्वालिटीचे आपल्या बिया आहेत या साईडला आणि आपल्याच काजूवरच्या बिया आहेत त्या. तर त्या बिया आहेत ना आपण आता ह्या पत्र्यावरती टाकूया. तर आता इकडे आहेत ना ह्या बिया आहेत त्या आपण टाकून घेऊया पत्र्यावर. तर हे बघा, तर आपण बिया आपल्या एवढ्या सुरुवातीला एवढ्याच टाकू आणि नंतरला मग आणखीन घेऊया. तर आधी बस झाल्या एवढ्या, तर पत्र्याच्या बाहेर जायच्या. सध्या आपल्याला एवढ्या बिया आपण भाजून घेऊया आणि नंतरला पुन्हा यातल्या घेऊ. तर चला अगोदर या भाजून घेऊ. म्हणजे आता आहे ना आपलं बघा आता हा सगळा धूर यायला लागला, म्हणजे चीक आहे ना तो जळतोय बियांच्या आतल्या. तर हा चीक आहे ना संपूर्ण जळला की आपली बी भाजून रेडी होईल. तर तिकडे आपला विस्तव एकदम जबरदस्त पेटलेला आहे आणि व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर बघा आता जबरदस्त वाटतं एकदम. आता बियांना बघा कशी वरती आग पेटली. तर आपण आता त्यासाठी आहे ना ही काठी घेतली. हे बघा थोडी थोडी इकडे तिकडे अशी सरकवली ना की एकदम जबरदस्त काम होऊन जाईल आपला. म्हणजे आता आपला आहे ना एक उपराचा तो भाजून झालेला आहे. तिकडे आपण त्या बिया काढलेत खाली. तुम्ही आता आपल्या एक टाईम लॅप्समध्ये बघितलं असेल की आपण कशा बिया भाजल्या वगैरे त्या. तर आता इकडे आहे ना या साईडला आता आपण ज्या बिया भाजलेत ना त्या आपण या साईडला इकडं अशा खालती बघा काढून घेतलेल्या आहेत या साईडला अशा. तर आता अजून दुसरा आपण परत विस्तव आपण पेट्रोल लावू आणि आणखीन बिया भाजून घेऊ. तर चला आता पटापट आहे ना आपण बिया भाजून घेऊया आणि कारण काळोखाच्या आपल्या बिया फोडायच्या पण आहेत. तर चला आता पुढच्या बिया आपण भाजून घेऊ. म्हणजे आता आपण ना पहिल्यांदा इकडे आता विस्तवून थोडा परत पेटायला लावलेला आहे आणि पण चिमटा घेऊ आणि त्याचा तवा आहे ना त्याला परत एकदा आपण ठेवूया चुल्यावर, तर पुन्हा तो गरम होण्यासाठी. आणि यातल्या जे आपल्याला वाटत नाही की ह्या बिया भाजल्या नाहीत त्यांना आपण परत एकदा टाकू शकतो. ते बघा तर अजून ह्या साईडला आहे. तर ह्या बिया आहेत ना आपल्याला वाटतं की परत थोडंसं भाजायला पाहिजे ना तर आपण ते परत भाजू शकतो आणि बाकी सगळे आहेत ते आपले बिया व्यवस्थित भाजले गेलेत. तर आपण आता आहे ना दुसऱ्या आणखीन बिया टाकू. तर आपल्या बिया इकडे आहेत, तर बिया आहेत ना आणखीन घेऊया. तर हे बघा त्या साईडला आणखीन टाकून घेऊ. तर आपल्याला अशा बिया पुन्हा एकदा सेम प्रोसेसने आपण भाजून घेऊ. तर बिया आता व्यवस्थित लावून घेऊया.
तर आपल्या बिया पुन्हा एकदा दुसरा उपरा आपण रेडी केलेला आहे. तर आता विसतो पटापट, फास्ट करूया आणि डायरेक्ट आपण हे करूया. आता निकारच पकडला हातात. ते आपल्या इकडं झाले आता एक बिया होता, तर इकडे टाकूया आपण. तर म्हणजे आता आहेत ना आपल्या ह्या बिया तोपर्यंत दुसरा आपण पहिला उपरा इकडे काढून घेतला, तर दुसरा उपरा आपल्या इथं भाजतोय, तोपर्यंत बिया भाजतात. तोपर्यंत आपण आहे ना ह्या पहिल्या बिया काढलेत ना, आणि आता नंतर त्याच्यावर आपण भांडा आपण घेऊया आणि त्या भांड्यात आपण सगळ्या बिया जमवून ठेवूया. तर चला एक जुन्यातला घमेल वगैरे बघू आणि त्याच्यामध्ये आपण ठेवूया ह्या सगळ्या बिया आहेत त्या. तर म्हणजे इकडे आहेत ना, तर मम्मीने इकडे आहेत ना, हे बघा हा घमेल आणला आहे. तर त्या बिया आहेत ना त्या सगळ्या आपण जमवून घेऊया. मम्मीने थोडंसं जमवलं आहे, बाकी आपण जमवून घेऊया. तर इकडे आहेत ना हे बिया आपण पटापट जमवूया, नाही तर हा चीक आहे ना तो अंगावर उडायचा. तर चला हे बघा आपण तिकडे तर एवढ्या पहिल्या भाजल्या आपण घेतल्या, सॉरी एक बी राहिली. ते बघा आपल्या आता एवढ्या जमून झालेत. तर ह्या बाकीच्या परत भाजूया आपण आणि नंतर मग ह्यासुद्धा ठेवूया. तर म्हणजे आहे ना आपण आता ह्या आहेत ते बिया थोडंसं हे करून घेऊया. त्या सुरुवात सुरुवात झालेत भाजून आहेत ना, त्यांना आपण बाहेर उडवून घेऊ. तर आपल्या आहेत ना ऑलमोस्ट झालेल्या आहेत भाजून, बघा. आता ह्यांना सुद्धा आपण खालती काढून घेऊ. तर बघा आता हा पलटूया. तर म्हणजे आपल्या त्या दुसरा पण भाजून झालेले आहेत, तर आपण दुसरा आणखीन टाकूया आता आणि पटापट भाजून घेऊ आणि मग भेटूया. तर म्हणजे आता ना आपण या साईडला इकडे आता बिया आहेत त्या घेतलेल्या आहेत भाजून. आता थोड्याशा राहिले तिकडे आता भाजायला टाकले आणि बाकी सगळे आहेत त्या बघा इकडे आता भाजून झालेले आहेत. तर आपण त्यांना आता आहे ना फोडूया. तर चला तोपर्यंत त्या भाजतात तोपर्यंत आपण ह्या बिया आहेत त्या फोडू. तर फोडायला स्टार्ट करूयात. आपण त्या फुकणी आणि एक डिश घेतले आणि खाली एक दगड घेऊया फोडायसाठी. आणि चला आता बिया आपण फोडूया. तर म्हणजे आहे ना आपण आता बसायला घेऊ थोडं पाट आणि नंतरला आहे ना त्या बिया आहेत त्या फोडूया. तर हे बघा आपण इथे बसू मस्तपैकी. तर वरती बघा निळशार एकदम आकाश. मस्तपैकी इथे आता बिया फोडूया आणि खाऊया. तर चला इकडे घेतली आपण डिश, हे इकडं फुकणी बिया फोडायला आणि आपला हा या साईडला बिया आणि बाकीच्या बिया तिकडे भाजतात. तर मम्मी त्या भाजेल तोपर्यंत उजेड्या तोपर्यंत आपण शूट करून घेऊया. तर चला. तर म्हणजे आता आहे ना आपल्या इकडे बिया आता भाजून झालेल्या आहेत, आपण आहे ना त्याचा बाकीचे बिया भाजतात तोपर्यंत आपण ह्या बिया फोडून घेऊया. तर आता मस्त की बिया आता फोडूया. तर हे बघा असं आहे ना गर काढून घेऊया. बघा असं गर आपण काढून घेऊ. तर अजून असं सगळ्या बिया आहेत ना फोडून घेऊया.
माहिती आहे मला
हे बघा अशा बिया आपण सगळ्या फोडून घेऊ. ते म्हणजे बघा आपण अशा बिया आहेत ना फटाफट सगळ्या अशा काढून घेऊया आणि अशीच मध्येच एक खाऊया. वा, बियाच्या फोडून खाण्याची मजा काय वेगळीच. वा, हे बघा या बिया खायला मस्त आहेत. तुम्ही सुद्धा बिया भाजा आणि खावा, एक नंबर झाले बिया. तर पटापट सगळ्या बिया आहेत ना फोडून घेऊया. हे बघा एकदम मस्त फुटतात आणि भाजले गेले पण चांगल्या, त्यामुळे फुटायला आहे ना अजिबात काय अडचण होत नाही. मस्त फुटले एकदम. हे बघा अख्खे अख्खे पीस. तर फटाफट सगळ्या अशा बिया मी काढून घेतो आणि मग आपण भेटूया. इकडे बघतो ना आता मी बिया थोड्या फोडल्यानंतर तर मम्मी फोडते बिया इकडे. आणि आपण आता तुम्हाला मी ना बियांची चव वगैरे सांगतो खाऊन. मगाशी थोडंसं खाल्ल्या, तुम्हाला आता सुद्धा दाखवतो. तर आपले बिया इकडे आहेत ना बघा, एवढे आपले आता फोडलेत आणि अजून इकडे आहेत आणि ह्या अजून इकडे भाजतात. तोपर्यंत तर आपण ह्या बिया आता मम्मी इकडे फोडते ना, तुम्हाला दाखवतो आता. तर चला म्हणजे आहे ना हे बघा आता मस्तपैकी आहे ना अशी बी अशी थोडीशी फक्त घासलीत ना वरची साल निघून जाते. आणि हे बघा वा, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचे मला. तर आपण बिया खाऊया. म्हणजे या बिया खायला. हे बघा तुम्ही सुद्धा बिया खाल्ला की नाही मला का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. वा, तर म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवायचं आहे. तर म्हणजे व्हिडिओ इथंच थांबवतो मी, भेटू आणखी असे इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला आजचा बिया फोडायचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगायचा आहे. वा, बाय बाय. आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला नक्की विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ.